काही राहिले तर ते म्हणते आम्ही कोर्टात जाऊन ते मागे घेऊ आता किती आहे ऑगस्ट हा संपला ऑगस्ट संपला आता सप्टेंबर अखेरपर्यंत तुमच्या सगळ्या केसेस मागे घेऊ असं त्यांनी लेखी दिलंय म्हणजे जे आर काढला जे आर म्हणून विखे साहेब याला हा जे आर येऊ हो, जे, हो, जे आर लेखी फिकेने ते लेखीला ले ले काही किंमत नसते आणि आपण ओरिजिनल सहा घेतल्यात मंत्र्याचे हे ओरिजिनल साहेब मंदिर कवाच करीत नाही लफड होता मग आहो ना मग अरे बाबा आपल्याला मान्य असलं तर त्यांनी विखे साहेबांनी इतकं मोकळ्या म्हणा सांगितलं ते म्हणले तुम्हाला मान्य असलं तर लगेच तुम्ही जर मान्य आहे म्हणलं लगेच एअर काढतो राज्यपालाच्या सहीन राज्यमंत्री म्हटल्या सहीन याच्यापेक्षा स्वच्छ काय असलं पाहिजे मला पटायला लागलं नाही मी आता इतकं गोडीनं ऐकून घेत नाही आता बोलत बैठकीचा जिकडे तिकडे धिंगाणा झाला असतो त्यांच्या बोलण्यात तर ते स्वच्छता आहे ते पटलं त्यांनी या महिन्याकरीच पुऱ्या काढून घेतो म्हणली कारण त्याला प्रक्रिया आहे ते अर्ज करणे पोलीस स्टेशनमधून विधी व न्याय विभागाकडे देणे ते कोर्टात खटले सुरून घेणे आणि पटापटा मागं घेणे यात बऱ्याच अभ्यासकाला कळतंय ते काय आपण अठ्ठावन्न लाख नोंदीचा विषय काढला त्यांच्या पुढे तरी शब्द थोडी इथं बदल करावं लागेल मग ढेरी उतरली ढेरीत नव्हती मला मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांना तात्काळ आर्थिक मदत व शैक्षणिक पात्रतेनुसार शासकीय नोकरी देण्यात आदेश द्यावेत असं आपण मागणी केली होती त्यांनी असं सांगितलंय मराठा आरक्षण आंदोलनातील बलिदान गेलेल्या कुटुंबियांच्या वारसांना रुपये पंधरा कोटी इतकी मदत शासनामार्फत देण्यात आलेली आहे याच्या आधी उर्वरित कुटुंबियांना आर्थिक मदत एका आठवड्याच्या आत त्याच्या खात्यावर जमा करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं होऊन जाईल ते ते काय त्यांना खिशातून द्यायचं का असल्यासारखं खेळ ते काय सोपं असतं त्यांच्या गळ्यात हे वरचं लफडलं डेंजर होतंय खालचं नव्हतं आणि नोकरीचं राज्य परिवहन मंडळात म्हणणं आहे आमचं म्हणणं आहे थोडं इद बदल केला तर बरं होईल एवढ्या वेळेस का एखादा पोरगा जर खूप शिकलेला असला राजेसाहेब ते इस्ट्रीचं ड्रायव्हर नाही होत शैक्षणिक पात्रतेनुसार जर सरकारी नोकरी दिली तर असून असून पोरा असते आणि किती ते पाच पन्नास आणि त्या लेकराचं बाप गेला आईचं कोंपाळाचं कुंकू बसलं सास सांभाळायचे आहेत कोणी आधार देत नाही कुटुंब उघडं फोरडं कसं कमावं मला वाटतं ते केलं तर बरं राहील नसता हे होयनाथ द्या लवकर हा डी सीला त्या शासकीय अधिकारी हा महावितरण मध्ये करा परत तुम्ही एम आय डी सीच चांगलं आहे हा उदय सामंत साहेब हातात एक करा उदय साहेब साहेब कसा कसा काय तुम्हाला तरी काय असे ही कधी आणायची हा त्याला सोपं आहे तिथं बिचारे गोरगरीबाई एम आय डी सी जवळ त्यात माऊलीला राजेसाहेब साहेब नाही जातात इष्टीन इकडे तिकडं इकडे कंपाळाला कोकण असतं लोकांच्या नजरा विचित्र असतं नवरा गेल्यावर तिला कसं बस एस घरी जायचं ना आम्ही हाल बोगतो हो ते लय अवघडे ते एम आय टी शेतकऱ्यात वा वा तुमचं खरंच कौतुक पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी चार झाल्या आणि पुऱ्या होत्या आपल्या अठ्ठावन्न लाख नोंदीचा रेकॉर्ड आपलं म्हणणं होतं अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्यात त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा म्हणजे लोकांना कळंतरी मग नोंद निघाली का नाही लोकाला मिळत लागण अठ्ठावन्न लाख म्हणजे नोंदी कुडेल ग्रामपंचायतला लावा लोक अर्ज करतील आणि घेतील आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्त्वाचा प्रश्न आहे त्या लावून तुम्ही द्याच बरं mm. का प्रमाणपत्र पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत आज तारीख किती दोन तुम्ही आत्ता इथून गेले नाही एक आदेश काढा आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्षे वर्ष झाले लोक रोखून धरल्यात पंचवीस हजार रुपये दिले की एक मिनटात व्हॅलिडिटी देतो याचा अर्थ खोटी आहे का नाही ते दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी तेवढा मात्र एक निर्णय करा व्हॅलिडिटी ताबडतोब द्या व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडणार तो अतिशय बरोबर आहे त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास होतो मानसिक त्रास होतो म्हणून आम्ही आता समितीने असं ठरवलंय की आता त्या समितीला एक ऑश ज्युडिशियल पॉवर दिले न्यायिक अधिकार दिलेले आहेत तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या की दरीत प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले ते ताबडतोब निकाली काढावेत म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही ते लोकांची हिरसाण होणार नाही अशा प्रकारचं मी आता प्रस्तावित केलेला आहे आमचं तळतळीनं म्हणणं आहे एक पोरग गरीबाचं एमबीबीएसला राजेसाहेब लागलं आठ महिने झालं व्हॅलिटिटी टाकलेलं त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला म्हणजे नंबर लागला बाप आहे आई होती रडत रडत अंतरवालीला आले त्यांनी सांगितलं रुपया नाही पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला व्हॅलिटी द्यायनात अठरा हजार रुपये जर दिले तर लगेच देत होता ते वावर घर पण नाही ऐकायला उठून द्यायचं संजय शिरसाट साहेबाने फोन केला आत्ता व्हॅलिटी दी काही अडचण असेल तर मला सांग अडचण नाही म्हणजे फक्त अठरा हजार रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटवलं जातं कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं ही सत्य परिस्थिती म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिटी टाकल्या त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं यापूर्वी जिल्हा स्तरावर जे जात पाळताना समितीकडे मनुष्यबळ नव्हतं आता मागच्या एक महिन्यानंतर मान्य मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर सगळ्या एकोणतीस जिल्ह्यामध्ये ॲडिशनल कलेक्टरांच्या अधिकारी आपण तिथं अध्यक्ष करून टाकले म्हणजे पूर्ण आता मनुष्यबळ दिलेलं आहे आपण आणि त्यामुळे आता त्याला गती येईल आणि आता जिल्हाधिकाऱ्यांना त्या पद्धती सूचना देण्यात येतील असं मी म्हटलं तुम्हाला आता पूर्वी तसं नव्हतं मग काही महिने काही वर्षांमध्ये ते राहून गेलं होतं आता ती कार्यवाही झालेली आहे याच्याबरोबर वंशवळ समिती गठीत नाहीये ती गठीत करा हा आणि शिंदे समितीला ऑफिस पण द्या त्याला ऑफिस पण नाही काम नाही करताय तालुका स्तराच्या दिली कधी आत्ता का हा आत्ता दिली कारण ते लय हाल होते ते वंशवळ समिती आहे चांगलं आहे तालुका स्तरावरती आणि विखे साहेब विखे साहेब आपण शिंदे समितीला एक वंशवळ समिती तालुका स्तरावरती हे देणं आवश्यक आहे चांगलं झालं चांगलं झालं आणि शिंदे समितीला कायम नोंदी शोधायच्या सांगा तिला बंद ठेवू नका हा ती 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 सुरू ठेवा काय होतं हा आणि साहेब हे मुद्दे लय महत्त्वाचे आहेत बरं का बैठक होऊन गेली लेकर गरिबाचे लांबून मुंबईपर्यंत येते हे काय मजा करायला नाही आले वेदना घेऊन आले त्याच्यासाठी मूडी लिपी फारशी आणि उर्दू याचे अभ्यासक खूप कमी आहे शासनाकडं ते मात्र घ्या तुम्हाला लागले तर आम्हाला सांगा आमच्याकडं जवळपास अडीचशे ते तीनशे आम्ही तयार केले म्हणजे मोडी लिपी किंवा जी उर्दू लिपी जी आहे आम ना ते जाणारे लोक आपण द्या आपण त्यांना मानधन शासन देईल त्यांना आपण घेऊ ताबडतो मानधनावर घेऊ म्हणजे मग कार्यवाही करता येईल आपल्याला ते आमची जबाबदारी मानधन देण्याची मानधन नको आम्हाला फुकट करतो आम्ही फक्त घ्यातो मी आम्हाला आमचं आमचं फेस कुठ पडलं इथं तुम्हाला काय सांगावं ह्या नोंदीसाठी त्याचसाठी पैशाचं काय करायचं आहे आमच्याकडे एक धाराशिवला असा आहे वकील रितापूर हे नाव आहे त्याने शंभर मोडी लिपी तयार केली आणि कोणकडं खर्चेला पैसे देत होते दे। सापड हो म्हणतोय जाऊ पदरून तुमचे पैसे काय घेवा तुम्ही फक्त अधिकार दिला ना नोंदी शोधण्याचा हे मोडी लिपी तू कुठल्या राज्यातल्या जिल्ह्यात जाय आणि नोंदी शोधेव एवढाच अधिकार द्या पैसे नको पैशाने फेसकूट पडलं आमचं तुम्हाला काय करायचं आम्ही आमचं वावरी गोवर राहिलं गुंठाभर तुम्हाला काय करायचं नाही सापडू दे फक्त मोडी लिपी घ्या ना अधिकार द्या त्याला आता मुद्दे संपले आता मेन राहिले मुद्दे आपण त्यांना म्हणलो तर मराठा आणि कुणबी एक हे हो जे आर काढा अठ्ठावन लाख नोंदीचा आधार आहे त्यांचं म्हणणं आहे प्रक्रिया थोडी एवढा आधी करू प्रक्रिया थोडी किचकट हे महिनाभरचा वेळ द्या तुमच्या सगळ्याच्या म्हणण्यानुसार मराठा आणि कुणबी एक हे जी आर काढायसाठी किचकट नसून द्या आपल्याला सगळं कळत आहे पण पण डक्यात घे जायचं पुढं चला जायचं काहीच नव्हतं पंच्याहत्तर वर्ष मग काय केलं मी म्हणलं बाबा महिना नाही दीड महिना घे पण जी आर काढा मराठा आणि कुणबी एक ह्याचा विखे साहेब बरोबर का तर विखे साहेबाचं आणखीन थोडंसं सा त्यांचा लय जड दिसतोय मला वाटतं विखे साहेबात ते म्हणले दोन महिने मना जरा दोन महिने मना तर बरं दोन महिने जाऊ द्या काय करता आता बार हुशार माणसात लय असतं बाबा ते डोकं लवूनच बाणटाकीत असते त्याच्यामुळे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे कारण शिंदे समितीने विखे साहेबांच नाव सांगितलं आपल्याला दोन महिन्याचा वेळ याच्यासाठी द्या ठीक आहे देऊ राहिली सगळ्या सोयरेच त्याची छाननीच व्हायना आणखी छाननी हा हरकती आलेल्या आहेत ना त्याची छान्नी व्हायना त्याच्यासाठी किती दिवस मागितले आठ लाख हरकत आल्या त्यासाठी किती त्याला वेळ लागणार आहे लाग थोडा आठ लाख हरकती एक्स्ट्रा आल्यात असं त्यांचं म्हणणं आहे राहिलेत फक्त दोन मुद्दे तुम्हाला फक्त इमानदारीनं पोरं सांगतो मी हाय तोर तुम्हाला डंक नाही तुम्ही पोरं समजून घ्या खातानं माणसानं मराठ्यांनी छत्रपती शिवरायाच्या विचाराप्रमाणे चालायचं तुम्ही थोडा घात जर खाल्ला तर पोट भरत चलन थोडा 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 खाल्ला तुम्ही एकदा जर वंजळभर खाल्ला तर नळड्यात गुतण्याचे दाट शक्यता असते छत्रपती शिवरायांनी आपल्याला त्या स्वरूपाचं स्वराज्य दिलं पुढच्याला कळून तर दिलं नाही कापला तर खरा छत्रपती शिवरायांनी पुढच्याला कळू तर दिलं नाही कापून तर माघारी आले बिगर कापल्याचा माघारी आले नाही थोडस डोक्या डोक्याने चलू हे न होणाऱ्या गोष्टी व्हायला लागल्या दोन गॅजेटरची ते अंमलबजावणी करून बाकीच्या सहा मागण्याची अंमलबजावणी करायला सगळ्यांचा जे आर काढून विखे साहेब जे आर काढायलेत ना सगळ्याचा सामान साहेब हा सगळ्यांचा जे आर काढायला आता लगेच आपण हा म्हणलं की म्हणले ते लगेच ना नाही आम्ही गेल्यावर नाही मग मी नसू जात हा माझ्या म्हणण्यानुसार सर नाही तर मग आम्ही हा म्हणतो ना थोडं वाचते ना घंटाभर तर वेळ देताना आम्हाला घंटाभर हा पण घं अपटापटा असतो इतकं सोपं आहे मग अम्मा फेस फेसपाडीला मग पाच दिवस उपोषणला बसू आयला तुम्ही आमच्या असून आमच्या हाल करता राह मग इतकं पाठोपाठ होत म्हणलं रे मला पाच दिवस बसून मग पर तुम्हाला काय सांगा आता मुताला लागलो तर आग व्हायला लागली वा मुताला बी काय उंबले राव मी एकटा सापडो होतो मला सगळ्याला असं मी जरंगे पाटणाच्या माध्यमातून एवढं सांगतो साहेब हे तर आम्ही करतोच आहे परंतु जी कधी लोकांची मागणी पूर्ण झाली नसती गेले पन्नास वर्ष मराठवाडा स्वातंत्र्य झाल्याच्या नंतर त्यावेळी मी मान्य मुख्यमंत्र्यांच्या फडणवीस मागे लागून त्यांनीसुद्धा त्याला तात्काळ होकार दिला आपण ते मदतमास खिमत जवळजवळ दीड लाख हेक्टरच्या पुढं जमिनी शेतकऱ्यांच्या नावावर परत केल्या करून दिल्या पण मागच्या काही महिन्यामध्ये आज धाराशिव शहर सगळं क्लास टूवर होतं ते आता क्लास वन झालं आणि विनामूल्य केला पण जवळजवळ कमी कमी यायचे पंचवीस टक्के पन्नास टक्के लागत जवळजवळ पाच टक्केवर काहीतरी केलं पण चार टक्क्यावर म्हणजे धाराशिव आहे नांदेड आहे मग बीड आहे या सगळ्या जिल्ह्यातल्या लोकांचा तर फार उपयोग झाला म्हणजे त्यामुळे आपली भूमिका ती सकारात्मक आहे पण असं आहे की आता आपण ज्या भूमिका मांडतायत त्याला आम्ही ते सुद्धा तीच भूमिका आमची आपल्या दृष्टीने त्या पोटचिडकीनं आपण हा सगळा प्रश्न हातात घेतलेला आहे याची जाणीव आम्हाला शासना म्हणून तर आम्ही चार पाच दिवस कायद्याच्या सगळ्या बाबी तपासून मग आम्ही आपल्याकडे आलेलो आहे फक्त शेवटचा शब्द बोलतो लय वेळ घालण्यापेक्षा हे झालंय आता समाजाचा अपमान होऊ देऊ नका आणि दुसरं याच्यात कोणी आडवा आला तरी टिकवण्याची जबाबदारी सरकारनी लढायची जबाबदारी आपण सगळ्यांनी घ्यावी मान्य मान्य आता पोराव ऐका हैदराबादच्या गॅझेटेअरची लगेच तात्काळ अंमलबजावणी आत्ता करायला मान्य आहे का पोराव तासभरात ते आपल्याला जे आर द्यायला दुसरा मुद्दा ऐका आता दुसरा मुद्दा थांबा ना आधी ऐका सगळ्या मागण्या सगळ्या मागण्या ऐका भाव करू कर काय म्हणणार तो काय काय चौकशी तू काय बदिर झालेला आहे का काही तुला आरक्षणाच देणं घेणे काय चौकशी करतो इडी लागली तू आहे मग आणि मग आता काय म्हणत तुका सडेल डोक्याचा आहे का काय का तुला जे आर कळत का जे आर कुडून आणलं रे उडून ये तुला जे आर कळत क्रमांक का एक का हैदराबादच गॅजेटियरची लगेच आत्ता जी आर काढून अंमलबजावणी करायला पुढं सगळे अभ्यासक आहेत त्यांच्या हो हो देऊन ये बरोबर का एक दोन सातारा संस्थांची पण जी आर काढायले फक्त एक पंधरा दिवस त्यांचं म्हणणं आहे त्याच्यातल्या काय त्रुटी आणि ते बरीच किचकट संस्थांचं आहे एक महिन्यात सगळं करून देतो त्याची विखे साहेबांनी बाबा साहेबांनी जबाबदारी घेतली आणि राजेचा शब्द म्हणजे अंमलबजावणी नसता मग राजेचं आपलं भांडण होणार बरं का अ मावळ्यात नायला मावळ्यांना भांडायचं कोणी भांडायचं मग अरे त्यांना बाबा राजे म्हणतात राहो लय आमचं जुनं आपण तुम्हाला दा दादू म्हणते दादू हे असं असतं ते लाडाचं नाव असतं छत्रपतींना शोभा लाडाचं नाव असत मराठ्यांचं आणि देशातल्या हिंदूचं लाडाचं नाव बाबाजी राजेसाहेब राजेसाहेब चुकत तर नाही ना काही असं असेल तर नाही मग मला शिवेंद्र राजेसाहेब म्हणाल कारण तिथल्या लोकांनी आम्हाला जनरल सांगितलं होतं आसपासच्या शहरातल्या की बाबा राजेसाहेबांना लाडाने राजेसाहेब बाबा राजेसाहेब म्हणते मग आम्हाला जरा लाडाचं नाव घ्यायचं हो सवय खेड्यातल्या पोरायला दुसरं काय ती पण गॅजेटची एक महिना साहेबाने शब्द दिला म्हणल्यावर ती सुद्धा आजच अंमलबजावणी झाल्या जमा आहे ते सुद्धा टेन्शन घ्यायची गरज नाही राहायला केशेस विषय केशेस मागे घ्यायला लागले त्याचा पण जी आरच काढायला ना त्याचा पण जे आर काढायला हा पहिले ते देत होते आपल्याला ते आता जी आर काढायलेत प्रत्येकाचा जी आर काढा एक एक सगळ्याचा जी आर जमन ना जमान ना मला वाटतं हे दोन गॅझेटचे वेगळे गवराजस आहे हा नाही नाही गॅजेटेअरचे काय करा वेगळे वेगळे त्याला काय प्रोसिजर किती लागणार खालच्या याचा एक काढा पण सोपं आहे ना विखे साहेब जाऊ द्या ना जाऊ द्या ना राजे विखे साहेब आपलं सोपं सोपं घुसवा आपण कशाला अडचण आहे तुम्हाला नको आम्हाला नको दोन्ही गॅजेटेरचे वेगळा वेगळा जे आर काढा दोन ते दोन जे आर घ्या सातारा संस्थांचा वेगळा आणि हैदराबाद गॅजिटेडचा वेगळा आणि बाकीच्या जेवढ्या मागण्या आहेत त्याचा एक म्हणजे तीन एकूण जी आर काढा तान नको तुम्हाला पण नको आम्हाला पण नको बार बार समाज फासला जा ना तुमच्या अंगोवर येतो आमच्या नाही अठ्ठावन्न लाख नोंदी झालं पोराओ बलिदान गेलेलं कुटुंबाचं आठवड्याच्या भराच्या आत सगळं सोयीला लावतो म्हणून सांगितलंय काही राहिलंच नाही ना आता ओके म्हणायचं का पोराओ काय करायचं एक तासाने निर्णय घेऊ आपण जी आर आल्यावर आपण आता हो म्हणायचं आणि ते एन जी आरच नाही आणलात मग काय करायचं पुन्हा एकदा राज्य मंत्रिमंडळाच्या सगळ्या अध्यक्षांसह सगळ्या बांधवांचं मंत्री महोदयांचं इथं बसलेल्या आंदोलकाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातल्या सहा करोड मराठ्याच्या वतीनं मनापासून आम्ही तुमचं कौतुक करतो शांत बसाना तुम्हाला झाल्यासारखं वाटतं का, का शांत लढाई शिका म्हणून सांगितलं ना तुम्हाला म्या आपल्याला कोणाला यश आलं नाही आपल्याला इतकं गरीबाच्या पोराला यश आलेलं आहे कुणी काही बदग सांगा ना ऐकायचं नाही आता दुसरी गोष्ट विखे साहेब पाटील साहेब आमच्या पोरांनी एकता आम्हाला मुंबईत रस्ते सापडत नाही हे खरंय कोणत्या गल्लीत कोण कोण जावा तुमच्या आरटीओने पाच पाच हजाराचे फाईन टाकल्यावर वावर वा तरी आहे का आमजवळ ऐकायला सांगा बरं आम खरंच आहे का कोणत्या गलीत घातलं ते म्हणजे इकडं झेड हा अरे ते लगेच काढा ना त्याचं काय ते ताज बर जेवढ्यावर दंड झाले तर उदय सामंत साहेब म्हणले सगळे आम्ही मागं घेतो दंड घेतलेले सगळे मागं घेतो आणि निर्णय अहो विजय झाला जे आर दिल्यावर तुम्ही विजय होणार आमचा जे आर दिल्यावर आत्ता नाही उलट ते शांतते जाणार नाहीत तुमच्या टकोर सगळ्याचा गुलाल टाकून जाणार आहे ते मोकळे जाते का जे आर मानलं ते शांतता वेगळी कोणची तुम्ही देत नाहीत थांबा रे तुम्ही देत नाहीत तर वरची ती रोष वेगळा पण ज्या दिवशी तुम्ही अंमलबजावणी करून आम्हाला देणार आहेत मराठवाडा सगळा आरक्षणात जातोय खांदे आपला पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात जातोय त्यावेळेस आमचा आनंद गगनात माहिती रुपया रुपया आम्ही गोळा करून आलेले लोक आहेत आणि हे जाताना शांततेत जाणार म्हणजे आनंद व्यक्त करीत जाणार आधी तुमच्या सगळ्याच्या टकोरावर गोला टाकणार मग जाणार ती तसा जात नाही देऊ आणि आन त्याला आनंद म्हणू आपण त्याला आनंद म्हणू आपण त्याला हुलडबाजी नाही म्हणता येणार त्याला मुंबईला त्रास दिला म्हणता येणार नऊ वाजू तर तुम्हाला मुंबई खाली झालेली दिसत नऊ वाजू तर फक्त आता एकदा तुम्ही अंमलबजावणी आणि जे आर दिला की पोरं नाचत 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 मुंबईच्या बाहेर गेले तुम्हाला माहित नाही होणार तुम्ही जर म्हणले थांब मुंबई ते म्हणते नको मला जायचं गावाकर हे रिअल तुम्ही लवकर आता तुमचा पुन्हा एकदा मनापासून कौतुक आम्हाला जी आर आणून द्या तातडीनं अंबलबाजावणी द्या आम्ही सगळे पोरं सज्ज झालो तुमच्या सरकारच्या स्वागताला आणखीन काय पाहिजे तुम्हाला आता पोरांनो मंत्री मोदयांना सन्मानन वाटा लावा पुन्हा ते वापस येते जी आर घेऊन नाही ते इथंच बसून राहा जी आर घेऊन या काय तुम्हाला जा परत डिझेलचा प्रॉब्लेम आमका प्रॉब्लेम आपला डिझेल वाचन तेवढ पोरा ऐका एक मिनट ऐका पोराव ऐका हा म्हणून अरे कारण याच्यापेक्षा काय पाहिजे आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे पोरावा आपल्याला याच्यापेक्षा काय पाहिजे हा म्हणू का खाली बसलेले मंडपातले ओके जिंकलो रे राजा आपण तुमच्या ताकतेवर तुम आगे बडो जरंगे पाटील तुम आगे बडो ए आवाज असा पाहिजे सैयदरीला केला पाहिजे जरंगे पाटील तुम आगे बडो प्रोण प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलवतांश राजा श्रीवंत श्री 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 Chhatrapati Shivaji Maharaj Ki Ganpati Bapak Ganpati Bapak Manggala Murti Jarengi Patil Jarengi Patil Jarengi कोण नाही धर्मवीर संभाजी महाराज की